ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांनी काही दिवसांपूर्वी इगतपुरीमध्ये विपश्यना केली होती. त्यानंतर आज धनंजय मुंडे नाशिकमध्ये धार्मिक कार्यक्रमांसाठी दाखल झाले आहेत. नाशिक शहरातील प्रसिद्ध रामकुंडावर धनंजय मुंडे काही धार्मिक विधींमध्ये सहभागी झाले. आता यावर करुणा मुंडेंनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. धनंजय मुंडे बाजीराव सारखे अजय योद्धे आहेत असं करुणा शर्मा म्हणाल्या. नुकतंच करुणा मुंडे यांना धनंजय मुंडे नाशिकमधील कार्यात सहभागी झाले त्याबद्दल विचारणा करण्यात आली, त्यावर त्यांनी भाष्य केलं. धनंजय मुंडेंचं पद गेलेलं आहे, त्यामुळे त्यांच्याकडे काहीही काम नाही. ते शांत राहून पक्षावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांचे काही लोक अशी बातमी पसरवत आहेत की धनंजय मुंडे परत मंत्री होणार, पण ते होणार नाहीत हे सर्वांना माहीत आहे असं करुणा शर्मांनी म्हटलंय. प्रत्येक राजकीय व्यक्ती स्ट्रॅटजी प्लॅनर ठेवतो. अगोदर पंकजाताई डिप्रेशनमध्ये गेल्या होत्या. पाच वर्षे त्यांच्याकडे काही काम नव्हतं. त्यांनी शिवशक्ती यात्रा काढली. यानंतर त्यांचा ग्राफ वाढत गेला आणि आज त्या मंत्री झाल्या. त्याचप्रमाणे स्ट्रॅटजी प्लॅनर असतो. त्या स्ट्रॅटजी प्लॅनरचे सांगितलं असेल की असं करा, प्रत्येकाची सेम स्ट्रॅटजी असते. जे निगेटिव्ह सुरू आहे त्यानुसार पॉझिटिव्ह गोष्टी आल्या तर बातम्या तशाच येतात असंही करुणा शर्मा म्हणाल्या. धनंजय मुंडे ऍक्टिव्ह होण्यासाठी प्रयत्न करत आहेत. धनंजय मुंडे बाजीराव सारखे अजय योद्धा आहेत अशी शब्दात धनंजय मुंडेंचं त्यांनी कौतुक केलंय.